तुळजापूरमधील तुळजा भवानी मंदिराचा गाभारा हटवण्याच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार हे आक्रमक झाले. भाजपकडून झुंडशाही सुरू आहे. हिंदू परंपरेत भागवत परंपरेत स्पर्शाला महत्व आहे आणि या गाभाऱ्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श झालाय. या गाभाऱ्याला मोठा इतिहास आहे, असं रोहित पवार म्हणाले. मंदिराचा विकास करायचा असेल तर बाहेर करा, गाभाऱ्याला हात लावू नका, असं त्यांनी म्हटलं.
झुंडशाही भाजपकडनं केली गेली, नेत्यांना, आमच्या नेत्यांना तिथं थांबवलं गेलं. एक तुम्ही समजून घ्या, हिंदू परंपरेमध्ये नाहीतर संस्कृतीमध्ये आणि भागवत परंपरेमध्ये आपण बघितलं तर स्पर्शाला महत्व आहे. आणि तुळजाभवानी आईचं जे मंदिर आहे ते अनेक वर्षांपासून आहे. तिथं छत्रपती शिवाजी महाराज स्वतः येऊन गेलेले आहेत आणि तिथं असणारी जी वास्तू आहे, तिथे जे गाभारा आहे त्याला त्यांचा स्पर्श लागलेला आहे, त्या मूर्तीला स्पर्श लागलेला आहे. आणि एवढा मोठा इतिहास आणि एवढ्या महामानवांचा जर स्पर्श तिथं लागला असेल तर उगाच तुम्ही जर तिथं गाभारा आणि मूर्ती हटवण्याचा प्रयत्न नाही तर फोड तोडण्याचा प्रयत्न तिथं करत असाल तर योग्य नाही. मंदिर बांधायचं आहे, विकास करायचा, बाहेर तुम्ही करा, गाभाऱ्याला हात लावू नका, असं आमचं भूमिका आहे.
Zee twenty-four Taas.